नमस्कार सगळ्यांना, अजून एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं. तर आज बनवणार आहे मी नवीन एक रेसिपी. तर चला आपण बघूया. तर मी इकडे घेतले तांदूळ, एक वाटी घेतले आणि आपल्याला उडदाची डाळ घ्यायची अर्धी वाटी. तर मी रेशनचा तांदूळ घेतल्यात, तर बाकी दुसरं कोणतं बी तांदूळ वापरू शकताय. तर मस्त असं रेशनचा तांदूळ आहे, धुवून घ्यायचे तर. आणि इकडं अर्धी वाटी मी उडदाची डाळ घेते. त्याच्यामध्ये तांदळाच्या थोडं कमी घ्यायची डाळ आपल्याला. तर मी अर्धी वाटी घेतलेली उडदाची डाळ. दोन्ही मिक्स करून असं भिजत घालायचंय आणि धुवून घेणार आहे. एक दोन पाण्याने चांगलं स्वच्छ धुवून घेणार आहे. धुवून आपल्याला त्याला 1, 2, 3 तास भिजत ठेवायचंय मस्त असं. तर आता छान मी धुवून घेते 2-3 पाण्याने स्वच्छ असं. तर मी बनवणार आहे जुने आपली लहानपणीची शाळेत असताना तुम्ही सगळ्यांनी खाल्लेली असतील लाल गुलाबजामुन. तर ते लाल गुलाबजामुन बनवणार आहे मी आज. लहानपणीची आठवण मस्त अशी आपण सगळ्यांनीच खाल्लेली असतील, तर ती बनवणार आहे मी लाल गुलाबजामुन. तर मी इकडे तांदूळ धुवून घेतले तर आता त्याच्यामध्ये पाणी ओतून मी भिजत ठेवते. 1, 2, 3 तास चांगलं भिजत ठेवणार आहे. तर मस्त असं भिजल्यानंतर छान असं आपले गुलाबजामुन तयार होतील. तर छान असं भिजलेले डाळ आणि तांदूळ मस्त असं भिजलेले मी दाखवते तुम्हाला तोडून आता हाताने. बघा नकाने अशी मस्त डाळ तुटते, तांदूळ पण छान असं तुटतोय मस्त भिजलेले. तर आपण हे बारीक करून घेऊया आता. तर मिक्सरचं भांड घेते मी. तर त्याच्यामध्ये आपण डाळ तांदूळ बारीक करून घ्यायचंय, मस्त असं बारीक करून घ्यायचंय. तर पाणी आपल्याला जास्त वापर करायचं नाही, तर थोडंसं पाणी घालायचंय आपल्याला. जास्त पाणी घातलं तर पातळ होऊ शकते ते. पातळ झाल्याच्या नंतर आपल्याला गुलाबजामुन बनवता येणार नाही. तर आपल्याला थोडंसं पाणी टाकायचं, थोडं टाकलं एकदम. तर आता बारीक करून घेऊया मस्त असं वाटण काढून. तर आता बघा छान असं वाटण तयार होईल आपलं मस्त. तर बघा झाले आपलं वाटण इकडं मस्त तयार. बघा जास्त पातळ नाही होऊ द्यायचं, पाणी जास्त टाकलं तर पातळ होऊ शकते. तर मी थोडंसं पाणी टाकले आणि असं आपल्याला पीठ पाहिजे छान असं मस्त आपल्याला गुलाबजामुन बनवता येतील त्याचे. तर मस्त असं झालेलं आहे आपलं पीठ तयार. आता मी एका भांड्यामध्ये काढून घेते. हातावरती घेऊन बघितले नाही तर मस्त असं मऊसूद झालेलं आहे पीठ तयार, एकदम बारीक. आता मी एका भांड्यात काढून घेणार आहे मस्त. आणि त्याच्यामध्ये आपल्याला टाकायचंय बेकिंग सोडा टाकायचा आहे, खायचा सोडा टाकायचा आहे आपल्याला. तर मी आता काढून घेते भांड्यामध्ये. आणि तुम्ही काय ह्याच्या दही पण ऍड करू शकता. मी काही इथं दही वगैरे काय घातलेलं नाही तसं.
आता काढून घेते. आणि आपल्याला टाकायचं आहे खायचा सोडा अर्धा चमचा त्याच्यामध्ये आणि बेकिंग पावडर टाकायचे आपल्याला. मी खायचा सोडा टाकून घेतला आणि बेकिंग पावडर अर्धा चमचा टाकून घ्यायचा, जास्त टाकायचं नाही, मापातच टाकायचं. आणि आपल्याला खायचा कलर टाकायचा त्याच्यामध्ये. मी बेकिंग पावडर टाकून घेते अर्धा चमचा आणि लाल कलर आपल्याला तो खायचा कलर आहे तो टाकून घ्यायचा आहे थोडासा, एकदम थोडासा, अर्धा चमचा पण नाही, थोडासा टाकायचा आहे आपल्याला.
बघा इकडे मी आता टाकून घेतलाय
कलर थोडासा खायचा कलर. आता आपल्याला टाकायचं आहे चवीनुसार थोडं मीठ टाकायचं आहे, थोडं टाकायचं आहे, जास्त नाही टाकायचं मीठ पण आपल्याला, चवीला मस्त असं छान लागेल. आणि थोडं व्हॅनिलाचे ड्रॉप्स टाकायचे थोडंसं, म्हणजे टेस्ट लागेल मस्त त्याने. आणि छान असं मिक्स करून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं आहे सगळं मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे मिश्रण. तर कलर पण मस्त असा चेंज होतोय बघा, त्याने छान असं कलर टाकलेला आहे आपण, तर त्याने कलर लगेच रंग मस्त लगेच बदलतो. जास्त टाकायचं नाही आपल्याला कलर वगैरे, थोडंसंच टाकायचं आहे. तर मी मस्त असं मिक्स करून घेतलेलं आहे मिश्रण. तर सगळं मिक्स करून मी असंच ठेवून देणार आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला पाक बनवायचा आहे. तर मस्त असं पीठ फुगलंय बघा, छान असं झालंय. आता पाक बनवूया आपण. मी इथं पातेलं ठेवून घेतलंय, तर आपण पाक बनवून घ्यायचंय. तर आता मी अर्धा ग्लास पाणी वतते त्याच्यामध्ये आणि आपल्याला साखर टाकायची, 1.5 वाटी साखर टाकते मी. तर मी 1 ग्लास पाणी घेतलं इकडं, 1 ग्लास पाणी आणि आपल्याला 1.5 वाटी साखर टाकायची. छोटी वाटी, त्या वाटीने मी 1.5 वाटी टाकते साखर. पाक बनवायसाठी इथं आपल्याला 1.5 वाटी साखर घेतली मी. तुम्हाला गोड किती पाहिजे त्या हिशोबाने घ्यायचं. मी 1.5 वाटी साखर घेतलेली आहे. पाक आपला मस्त बनवपर्यंत, तयार होईपर्यंत आपलं पीठ पण छान असं भिजतंय. बारीक करून ठेवलेलं आहे मी पीठ, मिक्स करून ठेवलेलं आहे सगळं. पीठ पण आपलं छान असं मुरतंय, भिजतंय. तर पण आपल्या इकडं पाक तयार होतंय. आणि एक साईडला तर पाक ठेवून घेते मी आणि एक साईडला आपण गुलाबजामुन बनवून घ्यायचे. तर मस्त असा पाक इकडं तयार होतोय बघा. एक साईडला पाक ठेवलाय आणि इकडं मी तेल ठेवून घेतलंय कढईमध्ये. तर आता आपल्याला गुलाबजामुन बनवून घ्यायचे. तेल पण झालंय मध्यम असं गरम. तर आपण छोटे छोटे आता गुलाबजामुन बनवून घेऊया. हातानेच म्हणजे तो सोडायचं पीठ असं छोटं छोटं भज्यासारखं एकदम असं छोटं छोटं सोडायचं. मस्त असं सोडा वगैरे घातलेलं आहे त्याच्यामुळे असं छान असं फुगलं बघा, मस्त असं जाळी पडली त्याला. तर छान असं बारीक छोटे छोटे बनवून घ्यायचे तेलामध्ये. आणि एक साईडला आपला पाक पण तयार होते मस्त असं. कलर पण बघा त्याचा कसा मस्त असा झालेला आहे. मिडियम गॅसवर बारीक असं छान असं तळून घ्यायचं आपल्याला गुलाबजामुन. तर मस्त असं बारीक गॅसवर तळून घ्यायचं. आणि आता इकडे उलथाणून घेते पलटी करून. एक साईड छान अशी खालून भाजलेली मस्त. आता आपण पलटी करून घेऊया. मी उलथान घेतलंय.
ना छान असं दोन्ही साईडनं भाजून घ्यायचंय मस्त असं. दोन्ही साईडून भाजून घ्यायचंय. मिडियम गॅसवर भाजायचं आपल्याला, गॅस मोठा करायचा नाही, बारीक गॅसवर तळून घ्यायचे. आणि साईडला पाक पण तयार होतोय आपला. बघा कलर किती मस्त असं सुंदर आलेलं, एकदम छान असं लाल कलर आले त्याला आपल्या गुलाबजामुनला. तर इकडे साईडला पाक तयार होते आणि काढून घ्यायचे आपल्याला आणि पाकामध्ये सोडायचं. लगेच लगेच सोडायचं नाही, थोडंसं काढून मी ताटामध्ये घेते, म्हणजे तेल वगैरे असलं तर ते आपलं बाहेर निघेल, ताटामध्ये राहील तेल, नंतर आपल्याला सोडायचे. तर झाल्यात मस्त असं तळलं तर काढून घेते मी. सगळं तेल त्याच्यामध्ये निथळून घ्यायचं, तेल ठेवायचं नाही. छान असं मस्त सगळं निथळून घ्यायचं तेल. बघा मस्त असं झालं तर गुलाबजामुन चांगलं नितळून घ्यायचंय, तेल पूर्ण काढून घ्यायचं त्याच्यामधनं. आता मी काढून घेते प्लेटमध्ये एका. आणि थोडंसं आपल्याला थंड झालं की नाही आता पाकात सोडून घ्यायचं. मस्त इकडे बघा पाक पण आपला छान उकळलेला आहे. बघा मस्त असं पाकाला उकळलेलं आहे, बऱ्यापैकी पाणी आटलंय त्याच्यामधलं. आणि आपल्याला आता पाकात गुलाबजामुन सोडून घ्यायचे. हे बघा मी आता पाकामध्ये सोडून घेते आणि 5 मिनिटं त्याला ठेवणार आहे पाकामध्ये. 5-7 मिनिटं ठेवायचे आणि परत काढून घ्यायचे पाकातनं. परत दुसरे गुलाबजामुन तळले नाही अजून, ते टाकून घ्यायचे. तर आता 5-7 मिनिटाच्या नंतर मी याला काढून घेते. बाकीचे तळलेत नाही नंतर टाकते. इकडे बघा साईडला मी तळायचं पण चालू आहे गुलाबजामुन आणि साईडला तिकडे पाक पण आपलं मस्त झालेलं आहे तयार. टाकून घेतले आता आधी तळलेले आणि ते आता काढून घ्यायचे अगोदरचे पाकातले आणि नंतर आता हे टाकायचे पाकामध्ये. तर असं करायचं, 5-7 5-7 मिनिटं ठेवायचे आणि काढून घ्यायचे. मस्त असं त्याच्यामध्ये पाक जातो आतमध्ये. पाक छान होऊ द्यायचा, एक तारी पाक करायचा म्हणजे मस्त आपलं गुलाबजामुन छान बनतात. आतपर्यंत पाक मस्त जातो, ते छानच मुरतात. तर आता हे पण मी पाकामध्ये टाकून घेते मस्त असं. हे बघा आपले गुलाबजामुन पाकात काढलेले आहेत मी आणि दुसरे टाकलेले आहेत. मस्त आपलं पाक छान मुरलेलं आहे. आणि बाकीचे काढून घेतलेत बघा मी इकडे पहिल्या अगोदरचे पाकातनं बाहेर काढून घेतलेत मी एका भांड्यात. बघा मस्त कलर आला एकदम छान असं दिसायला लागलं. तर तुम्हाला आवडले असले तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मी आता एक तोडून दाखवते बघा मस्त असं तुम्हाला आतपर्यंत पाक असं मुरलेलं आहे, किती छान मस्त असं एकदम पाक आतपर्यंत गेलेलं आहे, छान मुरले तसे आणि खायला पण मस्त लागतात. तर रेसिपी कशी वाटली कशी नाही, व्हिडिओ माझा आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अजून एका नवीन व्हिडिओमध्ये भेटू. चला धन्यवाद.